श्री स्वामी समर्थ. तर आज बनवणार आहोत आपण शिराच्या दोडक्याची भाजी, ती पण थोडी वेगळ्या पद्धतीमध्ये. रोजच्या प्रकारच्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला, पण ही रोजचीच भाजी आहे, पण थोड्या वेगळ्या पद्धतीत बनवल्यामुळं त्याची चव आणखी वाढलेली आहे. चला तर बनवूया. तर काल बाजार झाला आमच्या इथला, त्याच्यामुळं दोडके आणले होते बाजारहून. तर 2 दोडके घेतलेलेत मी. तर याच्या शिरा पण आपल्याला काढून घ्यायच्यात. आणि बाकीचं जे साहित्य आहे त्याच्यामध्ये आपण टोमॅटो, कांदा थोडासा मोठा घेतला, एक टोमॅटो घेतलाय, नंतर लसूण सोलून घेतलाय, खोबऱ्याचा एक तुकडा घेतलाय, कोथिंबीर घेतली आणि शेंगदाणे भाजलेले शेंगदाण्याचा कूट काढून घेतलेला आहे. शेंगदाणे भाजूनच घ्यायचे, कच्चे शेंगदाणे घेऊ नका. तर आता आपण याची वरच्या ज्या शिरात का दोडक्याच्या त्या काढून घेऊ. तर शिरा जर काढून घेतल्या का दोडका लवकर शिजतो, शिरा जर नाही काढून घेतल्या तर टचटचपणा तसाच राहतो. तर अशा पद्धतीने पण काढू शकता, किंवा जर उरपाटा जरी तुम्ही असं म्हणजे वरतून खालत्या साईडकडे जरी चाकू फिरवला का तरी पण शिरा चांगल्या निघतात. त्याच्यामुळं दोडका बनवताना तेवढं लक्षात ठेवायचं की दोडक्याच्या शिरा काढूनच घ्यायच्या. हे तर प्रत्येकाला माहीत असतं, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी ही माहिती. तर आपण या सगळ्याच दोडक्याच्या शिरा काढून घेऊ. तर पाऊस, आमच्याकडे पाऊस असल्यामुळं थोडाफार भाजीपाला खरं तर खराब झाला आहे. हे बघा, असं काढून टाकलं मी ते खराब झालेलं. तर रोजच्या त्याच त्याच समजा भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो, मान्य आहे, पण थोडी जर वेगळ्या पद्धतीत बनवली की मग चवही वाढते आणि त्या भाजीची खायची आवड निर्माण होते माणसामध्ये. कसं आहे, जर दोडक्याची भाजी बऱ्याचशा जणाला आवडत नाही, प्रत्येकालाच आवडते अशी नाही, सगळ्याला म्हणजे कोणाला जर आवडत नसेल, जर अशा पद्धतीत जर बनवली का त्यांना पण आवडेल अशी भाजी बनवणार आहे मी आज, थोडं वेगळ्या पद्धतीत. कारण की रोजच्या भाजीमध्ये काहीतरी वेगळं असावं असं प्रत्येकाला वाटतच असतं. तर आपण जे त्याला कट करून घेतलं शिरा काढून, तर हे कट करून आपण जसं वांगं चार फोडी करतो का सेम त्याच पद्धतीत कट करून घेतलं आहे. आता हे कांदा आपण याला फोडून घेऊन याला भाजून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे त्याला फोडलं आहे. इकडं जाळी थोडी जाळी आमची मोडली तरी पण भाजतं त्याच्यावर. कांदा दिलाय ठेवून भाजून. आणि टोमॅटो आहे ना, टोमॅटोला पण चाकूनी थोड्याशा असं थोडं मध्ये घुसून घेतला आहे, कारण की फुटलं म्हणजे फुटण्याची जर हे असली तर फुटणार नाही, फुगलं तरी पण, म्हणून हवा निघून जाते त्याची. आणि खोबरं पण आपण भाजून घेणार आहोत. टाकता टाकता टमाटरच आमचं गणगळून खाली गेलं, पण डबल ठेवलं. तर ते भाजूस तर आपण इकडे काय करू, थोडीशी हळद घेतली आहे आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे. तर आपल्याला हे दोडक्याच्या फोडीत जे दोडक्याच्या फोडी बनवून घेतल्यात आपण वांग्यासारख्या, त्याच्यामध्ये थोडं थोडे हळद मीठ भरून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये छान अशी चव उतरते. जर तुम्ही मीठ कुणी कुणी काय करतं मसाला भरतं, तसा भरलं तरी चालतो, पण मीठ जर नाही टाकलं का मग दोडका भाजीमध्ये भाजी छान होणार आणि दोडक्याची फोड खाताना आळणी लागणार, तिला चव लागणार नाही. म्हणून हळद आणि मीठ आपण याच्यामध्ये भरून घेणार आहोत सगळ्याच फोडीमध्ये.
मस्त अशी झणझणीत होती आणि चवदार पण खूप लागते ही भाजी. तर सगळ्या दोडक्याच्या फोडीमध्ये आपण हळद आणि मीठ भरून घेतलेलं आहे. तर आता इकडं बघा खोबरं, कांदा आणि टोमॅटो पण छान भाजलंय. तर आता मिक्सरचं भांडं घेतलंय, मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो कांदा टाकलाय. खोबऱ्याचे बारीक बारीक काप करून टाकायचे, म्हणजे लवकर बारीक होतं आणि भांड्याचे पाते तुटण्याची पण भीती नसते. आणि याच्यामध्येच आपण आता कोथिंबीर टाकली आणि लसूण पण टाकलाय. आता पाणी टाकायची गरज नाही वाटतानी, कारण की टोमॅटोनी कांद्यानी पाणी सुटल्यासारखं होतं, त्याच्यामुळे वाटण छान बारीक होतं. तर आता कढई आपण गरम करून घेतली, याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेल टाकलं की याच्यामध्ये आपल्याला लगेच ह्या फोडी टाकून घ्यायच्या तर दोडक्याच्या. आता थोड्याशा याला मऊ होईपर्यंत आपल्याला तेलात परतून घ्यायच्या. तर आता मसाल्याचा जर पदार्थ बनवायचा असला तर मी जिरा मोहरी मसाल्याच्या पदार्थासाठी वापरत नाहीत, म्हणजे आमच्याकडे पहिल्यापासूनच काळ्या मसाल्यामधली जर भाजी बनवायची असेल तर त्याला जिरे मोहरी नाही टाकत. तर आता आपण या दोडक्याच्या फोडीला थोडंसं तेलामध्ये परतून घेऊ. तर छान मऊ होतात. नंतर तेलामध्ये परतल्यानंतर आपण जो मसाला बनवून घेतलेला आहे तो मसाला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता मसाला जर कांदा किंवा टोमॅटो असं कच्चं जर राहिलं तर तुम्ही आधी तेलामध्ये परतून नंतर दोडका टाकला तरी चालतो, पण तेलामध्ये दोडका फ्राय करून घेतला का छान असा मऊ होतो आणि छान चव लागते. त्याच्यामुळे मी तेलातच फ्राय करून घेतला आणि त्याच्यात मसाला टाकून घेतला आहे. आता मसाला बी थोडासा आपण परतून घेऊ, सगळं शक्यतो भाजलेला आहे त्याच्यामुळे जास्त परतायची गरज नाही. थोडंसं परतल्यानंतर याच्यामध्ये हळद टाकून घेऊ. तर हळद आपण फोडीत भरताना पण टाकली, पण थोडीशी टाकली. आणि आपला घरचा काळा मसाला, हा मसाला वापरल्यावर दुसरे मसाले वापरायची जास्त गरजच पडत नाही. आणि सुहाना मटण मसाला आहे तो पण थोडासा टाकून घेतला आहे. काळ्या मसाल्याने भाज्या एकदम मस्त अशा बनतात, झणझणीत, तिखट पण आहे आणि चव पण खूप आहे त्या मसाल्याला, आईने बनवून दिलेला आहे. तर आता त्याच्यात पाणी टाकून घेऊ. तुम्हाला जर समजा सरभरीत म्हणजे सुक्क थोडी ग्रेव्ही टाईपच करायची असेल तर तो मसाला परतल्यानंतर मसाला टाकला, तिखट टाकलं तर पाणी टाकायची गरज नाही, तुम्ही तशाच फोडी तसंच घट्टसर भाजी ठेवू शकता. पण आम्हाला पातळ करायची होती त्याच्यामुळं मी पाणी टाकले आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकलाय. तर मस्त अशी बघू शकता, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही, अशा स्वरूपाची आपली दोडक्याची भाजी. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर घट्ट बस बनवायची असेल तर तशीच ग्रेव्ही ठेवायची, म्हणजे डबल सांगते तुमच्या कोणाकोणाला पातळ आवडत नाही त्यासाठी. तर मस्त आता उकळी फोडून घेतली याला, मस्त खळखळ छान उकळी फुटून द्यायची भाजीला. आणि उकळी फुटल्यानंतर मग कमी गॅस करून कमी गॅसवरती एकदम लो गॅस करायचा आणि मस्त थीर अशी भाजी कडून घ्यायची, म्हणजे त्याची छान अशी चव सगळ्या मसाल्याची प्रत्येक साहित्य जे टाकलेलं असतं आपण त्याची चव मस्त भाजीमध्ये उतरते, गडबड करायची नाही.
तर मस्त याला आता आपण कमी गॅसवरती छान अशी शिजवून घेऊ. तर बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि दिसायला जेवढी भारी दिसते खायला त्याच्यापेक्षा भारी होते. तर नक्कीच अशा पद्धतीची दोडक्याची भाजी करून बघा. दोडक्याची भाजी प्रत्येकाला येतच असेल, पण या पद्धतीची जर बनवली तर प्रत्येकजण आवडीने नक्कीच खाईल. एक भाकर खायची तिथं दोन भाकरी नक्कीच जात्याला. तर मस्त आपण छोटी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण काढून घेऊ. तर माझे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. झणझणीत अशी दोडक्याची भाजी. धन्यवाद.